आज जे काय प्रभाग क्रमांक अकरामध्ये मी पुढं कार्यकरी करणार आहे, जे काही विजन ठेवून उतरणार आहे, ते सर्व विजन अण्णांचेच आहेत. ते विजन अण्णा आकाशकालीन गेल्यामुळे राहिलेले आहेत. तर ते सगळे विजन मला पूर्ण करायचे आहेत आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण करून भाग विकसित करायचा आहे. त्यामुळं मला वाटतं की नशिबानं तो अठरा क्रमांक बदलून मला अकरा क्रमांक आलेला आहे, कारण अण्णांची स्वप्नपूर्ती काही राहिली असेल तर ती स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी हा भाग मला, जुना परिसर हा मला माझ्या, तुम्ही लग्न म्हणू शकता किंवा काय, तर त्या पद्धतीनं तो माझ्याकडे आलेला आहे पुन्हा. आणि खरोखर मी चांगल्या पद्धतीनं काम करीन. इथं सर्व लोक मला ओळखतात, सर्व लोकांची माझी नाळ जुळलेली आहे, एका परिवारासारखे मित्र आहेत, सगळे मंडळ, सगळे पेठ हे फुटबॉलचं बालेकिल्ला आहे. तर फुटबॉलच्या बालेकिल्ल्यामध्ये शंभर टक्के आमचा सिंहाचा वाटा आहे, कारण सर्व सर्व फुटबॉल टीमला आम्ही अण्णांपासून आम्ही निस्वार्थपणे त्यांना मदत करत आलेलो आहे, सगळ्या गोष्टींसाठी प्रोत्साहन देत आलेलो आहे. त्यांचाही आम्हाला खूप कल आहे आणि मंडळांनी खूप मदत केलेली आहे. आमदारकीच्या वेळेला सुद्धा अण्णांना त्यांनी भरभरून मतांनी विजयी केलेला आहे, वहिनी साहेबांनाही त्यांनी विजयी केलेला आहे. तर ही सगळी अण्णांवरचं प्रेम, वहिनींचं काम आणि जे आजपर्यंत आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, जनतेवर जे विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्याची ही पोचपावती त्यांनी सगळ्या इलेक्शन्समध्ये जाधव कुटुंबियांना दिलेली आहे. असेच साथ प्रभाग क्रमांक अकरामध्ये आणि प्रभाग क्रमांक तेरामध्ये सुद्धा आमचे बंधू ओंकार संभाजी जाधव, जे संभाजी जाधव म्हणजे तीन टर्म राहिलेले, हॅट्रिक केलेले नगरसेवक आहेत, त्यांनी आता आपली सावली म्हणून ओंकार जाधवला रिंगणात उतरवलेला आहे प्रभाग क्रमांक तेरामधून. तर त्यालाही तुम्ही साथ द्या. आणि तिथेही मतदारसंघ, जुना मतदारसंघ आहे त्यांचा महालक्ष्मी नगर, तर त्याची जोड आहे वैभव पवार नगर. तर हा सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे. आम्ही उद्योजक आहोत आणि उद्योजकांचा शंभर टक्के आम्हाला सपोर्ट असणार आहे आणि सर्व जनतेचा सपोर्ट आहेच, कारण आम्ही आजपर्यंत निस्वार्थपणे काम केलेलं आहे, कुठलीही न अपेक्षा ठेवता. इथून पुढं तीच वाटचाल, तीच शिदोरी आम्ही पुढे ठेवणार आहे. आणि आज आम्हाला पुढे जाताना एवढंच म्हणायचं आहे की दोन युवक रिंगणात उतरणार आहोत की जे प्रभागाला एक स्मार्ट प्रभाग म्हणून विकसित करणार आहे, हे विजन ठेवून आम्ही उतरलेलं आहे. तर या विजनला तुम्ही पूर्व दृष्टी द्या आणि जनतेनं याला दृष्टी देऊन पुढं आणावं असं मला वाटतंय. आणि खरोखर जनता मला साथ देईल ही आम्हाला जनतेचं प्रेम बघून कळून मिळतंय. तर माझं एवढंच म्हणणं असेल, येत्या पंधरा जानेवारीला जे मतदान होणार आहे ते एका युवकांना तुम्ही संधी द्या आणि त्यांना प्रोत्साहन त्यांना संधी देऊन भाग विकसित करायला, नवीन विचारांना भाग विकसित करायला त्यांना प्रोत्साहन द्या. आणि शंभर टक्के आम्ही चोवीस तास जाधव कुटुंबीय दोन्ही उमेदवार चोवीस तास तुमच्या सेवेसाठी तत्पर असतील. सर्व माझ्या मतदार बंधूंना, सर्व माझ्या मित्रांना, सर्व माझे जेवढेही मंडळ आहेत, जेवढे फुटबॉल टीम्स आहेत, त्यांना विनंती आहे की तुम्ही जशी अण्णांना साथ दिली तशी आमचीही साथ द्या आणि ही इलेक्शन चांगली चांगल्या रीतीनं आपण पार पाडू आणि तुमचा सहकार्य म्हणजेच मत असं मी समजेन. आणि आपण या पुढं सर्व गोष्टी मिळून करायच्या आहेत, त्यामुळं अण्णांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यासाठी तुम्ही सर्वांनी पाठीमागे राहावा एवढीच दोन शब्द बोलून माझे विचार संपवतो.